भानखेडा परिसरातील गावांमध्ये साडी चोळ वितरण सोहळा, महिलांचा उसळलेला उत्साह, उमेदवारांचा विकासाचा संकल्प. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. तर चला मग बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. भानखेडा तसेच बळसापूर, कवरदडी, गणेशपूर, वडहिवरा, तळणी, रिधोरा, जांभरुण पार्टी, कारेगाव, सिंगी, नागाव, सापडगाव, सुकळी बुद्रुक या गावांमध्ये जबरदस्त उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. जिल्हा परिषद उमेदवार सौ डॉक्टर रोहिणी अभिषेक बेंगाळ आणि पंचायत समिती उमेदवार सौ दीपाली केशव कापसे यांच्या हस्ते साडी व कॅलेंडर वितरणाचा उपक्रम मोठ्या दणक्यात पार पडलाय. या कार्यक्रमाला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. गावागावातून महिलांचा ओघ सुरूच होता. याच दरम्यान डॉक्टर रोहिणी बेंगाळ यांनी उपस्थितांशी संवाद साधताना स्पष्ट शब्दात म्हटलंय, मी तुमच्या गावासाठी काहीतरी करणारच, विकास थांबू देणार नाही, महिलांच्या अडचणी हाताळणे हे माझं प्रथम कर्तव्य आहे. ही घोषणा होताच कार्यक्रमास्थळी टाळ्यांचा कडकडाट झाला. महिलांनी उमेदवारांशी थेट संवाद साधत आपली मते, समस्या, गरजा मांडल्या. ग्रामस्थांनी या उपक्रमाचं स्वागत करत भविष्यातही अशा उपक्रमांची अपेक्षा व्यक्त केली आहे. तर गावागावांमध्ये आजचा दिवस उत्साह, कृतज्ञता आणि सकारात्मकतेने भरलेला होता. पाहत रहा Dhumakul Maharashtra News, तुमचे विश्वसनीय गावनिहाय ग्राउंड कव्हरेज देणारे यूट्यूब टीव्ही चॅनल. जिथे गाव तिथे आमचा कॅमेरा. प्रदीप प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.